Hello everyone, welcome to my new vlog. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही बरे असतील. आणि आता रात्री वाजले साडेबारा आणि आज आहे जून ट्वेंटी फोर डेट आहे आज आणि अनुचा आज बड्डे आहे. तर पप्पांनी ते केक आणले आणि ते केक कट करणार आहे आम्ही. आणि इथं बसले अन्नू, इथे बसले माझे मिस्टर, इथं आराध्या. आराध्या एकदम खुश आहे.
हे हॅलो गाईज, आज माझ्या पोरीचा बर्थडे आहे आणि फक्त माझ्या मित्र फॅमिलीनीच तिला विश केलं आहे. ठीक आहे, मित्र फॅमिली म्हणजे मित्रांची फॅमिली.
फॅमिली नाही, मित्रांची फॅमिली,
ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, माझ्या पोरीला आ अजूनपर्यंत ना माझ्या घरच्यांनी विश केलं आहे, ना माझ्या कोणत्या नातेवाईकांनी विश विश केलं आहे, काहीच कुणी विश नाही केलं आहे. का? ह्याचा एक कारण आहे मोठं. आज आम्ही बड्डेला फक्त एवढेच आहे, फॅमिलीच आहे.
आमचीच फॅमिली आहे.
आदित्य तिथं बसलाय. ह्यालाच बोलतात, ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्या पाठीपुढं सगळे असतात आणि ज्याच्याकडे पैसा नाही त्याच्या संगट स्वतःचे आईबाप ना फॅमिली कोण नसतं. हे फक्त लक्षात ठेवा तुम्ही लोक. हे तुम्हाला फक्त माझा एक मेसेज आहे. ठीक आहे.
काय नाही, आहेत ना फॅमिली, आपण बस झाले आपली फॅमिली बस.
आहे ना, आपली पाच जणांचीच फॅमिली आहे.
माझे तीन पोरं आणि आम्ही नवरा बायको, बस झालं. आणि यांचे मित्र आहेत, त्यांची फॅमिली पण आम्हाला आता विश केलं अनन्याला, तर खूप बरं वाटलं. बोलतात ना, आपले जेवढे नसतात ना तेवढे बाहेरचे असतात. मग ठीक आहे ना, बघू प्रत्येकाने दिवस येतात आणि दिवस का सारखे नसतात, दिवस हमेशा बदलत असतात, म्हणजे चेंज होत असतात लाईफमध्ये.
आणि काही मोजक्या माझ्या बहिणी आहेत ज्या कलव्यावरनं, आंबोलीवरनं या दुसरीकडनं अजून विठ्ठलवाडी हे सगळे, त्या लोकांना उद्या कळायला ती लोक डेफिनेटली मला मेसेज करणार या व्हॉट्सअप करणार. बट बाकी अजून माझी जी रक्ताची नाती आहेत ते तर साले विकले गेलेत, काही मतलब नाही त्या नात्यांचा. मला बघायचं आहे उद्या माझ्या पोरीचा बर्थडे कोण कोण कुणा कुणाचा फोन येतोय, फक्त वेट अँड वॉच.
काय नाही, फक्त गाईज तुम्ही माझे तुम्ही आमची फॅमिली आहेत, यूट्यूब फॅमिली, तुम्ही सपोर्ट करा आम्हाला आणि खूप ब्लेसिंग द्या अनन्याला, खूप आशीर्वाद द्या. तुमची पण आशीर्वादाची गरज आहे अनन्याला. आणि त्याचा बड्डे आहे, तर आता ती बड्डे केक कापायची वाट बघते ती. आणि इथं आमचं चालू आहे काहीतरी वेगळंच. <laughs> ठीक आहे, बड्डे दिवशी आपण मस्त एकदम एन्जॉय करू. आपण आहेत ना आपली फॅमिली, पाच मेंबर बस झाला. आणखीन कोणाची गरज आहे तुला अनन्या?
नाही.
उद्या पूर्ण दिवस पडलाय, माहिती पडणार कोण कोण विश करतोय, कोण कोण विश नाही करत आहे, सर्व माहिती पडणार, सर्व तुम्हाला सांगणार. आणि ह्याच्या पाठी खूप मोठं कारण आहे.
आजकालची दुनिया फक्त मतलबी आहे. पैसा असेल तर पाठी फिरते, पैसा नसेल ना तर कोण कुणाचं नाही सक्क.
सगळं रक्त आपलं नाही, हे I hope तुम्हाला माहीतच असेल.
पैसे की दुनिया आहे.
आज आमच्याकडे काय पैसा पाणी नाही आहे, आज आम्ही गरीब आहे, त्यामुळे आज आम्हाला कोण फोन करत नाही, कोण विचारत नाही.
हम्म.
Don't worry, आमची यूट्यूब फॅमिली आहे, ते लोक आम्हाला सपोर्ट करतील आणि ती लोक आम्हाला माझ्या पोरीला विश करतील. आणि फक्त आशीर्वाद पाहिजे, बाकी आम्हाला काही नको. बाकी माझ्या गट्स आहे, देवाने दिलंय मला, मी कमवल आणि माझ्या फॅमिलीला सांभाळेल.
तर गाईज चला केक कट करतो. खूप उशीर झालाय, साडे बारा नाही पावणे एक झाले. ते बघा पावणे एक झाले आणि आदित्य बसलाय पाठी, तो पण वाट बघतोय. आणि उद्या यांची स्कूल आहे, शाळा आहे, म्हणून लवकर कट करतो. आणि यांचं ऑफिस पण आहे उद्या, मंगळवार आहे. आणि हिचा बर्थडे हमेशा मंगळवार सोमवारीच म्हणजे असंच येतं या वाढदिवशी. तर ठीक आहे चला मग केक कट करतो पटापट पटापट. चला आरू, बर्थडे कोणाचा आहे?
चल आधी ये इकडं, तुझ्या बाजूला बस.
आरू बर्थडे कोणाचा आहे? थांब, बर्थडे कोणाचा आहे?
थांब,
हा तुझा बर्थडे आहे?
हाय कर, हाय फॅमिली बोल, हाय फॅमिली बोल, बोल माझ्या दीदीला विश करा, बर्थडे विश बोल, जोरात बोल, हे काढ आता तोंडातून, जोरात बोल, तुला बोलता येतं ना, तिथं बघून बोल, माझ्या दीदीला विश करा.
हॅलो गाईज बोल.
इथं बस, अनन्याच्या बाजूला बस.
तर गाईज तुम्ही मग सर्व आता या बर्थडे विश करायला आराध्याला, अनन्याला. चला केक कट करतो आम्ही. तर गाईज तुम्ही सर्व या बर्थडे केक कट करायला आणि सर्वांनी भरपूर आशीर्वाद द्या माझ्या अनन्याला आणि खूप सपोर्ट करा आम्हाला. तुम्ही सपोर्टची पण गरज आहे आम्हाला. आणि आता आमची एवढी फॅमिली आहे, माझे मिस्टर, माझे पोरं. तर ठीक आहे चला केक कट करतो. चल केक कट कर मानू. Happy birthday
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Ananya, happy birthday to you.
Aaradhya वाट बघते कधी मला केक भरवते ती. आधी फोन घे, पप्पाला भरवून, पप्पाला भरवून पप्पा. तर गाईज पप्पाला तिच्या आता. ए पप्पानी मग दीदीला भरवलं, दीदीने पप्पाला भरवलं.
ए जाऊ नको, लाईफ मध्ये खूप पुढं जा आणि चांगली शाळा.
पप्पाची पाय पडा मग लवकर मोठी हो. ओ तुम्ही घ्या केक भरून, आपण दोघं मिळून करूया. अरे फोटो, आधी फोटो पण काढ. ठीक आहे.
इथूनच फोटो क्लिक कर.
आराध्याला थोडासा.
तिकडे बघ, तिकडे बघ.
तिथे तिथे फोटो.
इथं बघ आराध्या, इथं बघ, इथं बघ,
हा थांब, मम्माचं पण खा, मम्माचं पण खा. हा कर तू फक्त.
इथं बघ आराध्या.
तिकडे बघ.
हा.
तिला भरपूर घाय लागली बघ ना कशी. अरे अगं वर कुठे? इथे बघ ना, वर कुठे करता तुम्ही?
थांब, हात लाव. मोठा दादा आहे ना, आशीर्वाद दे तिला. हम्म.
भावाची बहीण, बहीण भावाचे, भाव बहिणीच्या पाया पडतो. गाईस बघा नाव काय केक वरती. ह्यांनी बोला अनन्या लिहायला, तिथे काय लिहिलंय? आन्या.
ठीक आहे, त्याला नाही समजलं, तो अनाडी होता. हॅलो गाईज,
हॅलो गाईस, आम्ही केक खातोय, केक खायला या. हे दाखव इथे, झूम झूम करून दाखव.
बोल केक बघ, बोल आम्ही केक खातोय, केक खायला या. बोल जोरात बोल.
बाकी
आज डेट आहे चोवीस सहा दोन हजार पंचवीस. ही डेट गाईज लक्षात ठेवा. आणि हा टाईम आता वाजले आहेत बारा वाजून सेहेचाळीस मिनटं. ही डेट आणि टाईम लक्षात ठेवा, कारण की आज आमच्याकडे पैसा पाणी नाही म्हणून आमच्या संगत कोण नाही. I hope की मी फुल मेहनत करीन माझ्या जॉबमध्ये आणि माझ्या लाईफला फुल पुढं घेऊन जाईन. आणि ह्याच दिवशी, ह्याच माझ्या पोरीच्या बड्डेला ह्या घरात एवढी गर्दी असेल ना, उभं राहायला जागा नसेल. I swear, ही गोष्ट लक्षात ठेवा आणि ही डेट लक्षात ठेवा. भले आज नाही पाच वर्षांनी, बट मी हा दिवस आणणार माझ्या मेहनतीने, डेफिनेटली आणणार.
ए
पहिले हिला दे, हिला भूक लागलेली.
घ्या
अनन्याला दे. ठीक आहे.
घ्या.
मला नको, मी केक नाही खात.
केक नाही खा तुम्ही पण का हो?
नको नको,
आराध्याला दे, आराध्याला.
मी गोड बंद केलं,
हा
गोड बंद केलं मी. Is birthday girl. Hi Anu.
She is, he is not.
मला इंग्लिश येत नाही रे, मी अंगुठा छाप आहे बस.
She is,
आता ते शीज आहे का ईज आहे मला नाही माहिती.
he is here, she is here.
तुझा बाप फॉरेनर होता का आई फॉरेनर होती? अमेरिकेवरनं होती का जर्म जर्मनीवरनं होती रे? मराठी बोल, महाराष्ट्रात राहतेस ना? नाही तर पार्सल तुला युकेला पाठवून देईन.
माणसांना मी मराठी बोललेले पण आवडत नाही, मी हिंदी बोललेले पण आवडत नाही, मी इंग्लिश बोललेले पण आवडत नाही.
इंग्लिश कधी बोललीस तू?
आता बोलली ना, आता बोलली ना.
कधी? काय बोलली? दोन शब्दामध्ये इंग्लिश झालं?
काय?
कमेंटमध्ये सांगा हिला काय बोललं पाहिजे. कन्नडी येतं? हैदराबादी येतं?
मला खाल्लं खाल्लं.
घ्या ना की खाऊ.
ए पोट्टी,
हो, एक घास खाऊ नाही ना.
ए छोटी पट्टी.
हम्म. तर गाईस केक वगैरे कट केले, मस्त केक वगैरे कट करून झालं आमच्या लोकांचं. आणि माझे मिस्टर बसले जेवायला. हे बघा, काय हो झाला केक कट केलं का?
हम्म
आता हे डाईटवरती आहे.
या जेवायला. रात्री एक वाजलेत, एक वाजता जेवतो मी.
हम्म. रात्री एक वाजता जेवणं बरं नाहीये, तरी आज जेवता येते. आणि इथं बसले आदित्य, अनन्या, आराध्या. अनु काय खाते तू? शोरमा खाते. वाव, अनुचा आवडता शोरमा. तुझा आवडते ना अनन्या? मला बी आणलेत, आता मी पण खाणार. मस्त एकदम यमी टेस्टी. हम्म एक आणू देते जरा. हम्म बघा असा शोरमा. नक्की कमेंट करा किस किस को पसंद है ये शोरमा. कोणाला कोणाला आवडतं नक्की कमेंट करा. मला तर बाबा आवडतं. तुला? हिला बी आवडतं, फक्त बघायसाठी आवडतं. मस्त यमी यमी. थांब ना, खोलू दे ना.
कट करा.
बघा हे असं असतं मस्त एकदम, है ना आरू? हिला फक्त बघायला आवडतं. आणि आधी त्याचे एवढं आवडतंय ना की त्यांनी एका मिनिटामध्ये त्यांनी संपून टाकला पूर्ण एक. बोलतात ना घशामध्ये अटकस्तवर तो खात होता आणि वरतून पाणी पितो गटागटा. संपलं. मी खोलस्तवर इथं तिकडं संपून गेलं त्याचं. आणि हिचं माझं संपून जाणार खाऊन, पण हिचं संपणार नाही अनन्याचं. आणि आरू गेली बघून, फक्त तिला बघायला आवडतं, टेस्ट करायला आवडत नाही. आणि बघा असं आहे आतमध्ये, असं मस्त एकदम चिकन वगैरे आहे. उंदराने खाल्ले वाटतं जरा हे. उंदीर म्हणजे आमचा हा आराध्या इथं खाऊन गेली, तिथे जाऊन पाणी पिते गपचूप लपून. आणि यांनी चायनीज आणलंय. तर म्हणजे कसं अनन्याला सर्वांना चायनीज आणलं होतं, पण आम्ही लोकांनी जेवून बसतोय सर्व, म्हणून आम्ही खात नाही ते.
आरू, चल खा बेटा, लवकर खा. इथं केक ठेवले, आरामात खाते ती, थोडं थोडं करून, है ना. चला गाईस, खाते मी. कसं टेस्ट आहे तुम्हाला दाखवते मी. असं तर खाल्ले खूप वेळा मी, फर्स्ट टाईम नाही खाते, हमेशाच खात असते मी. आणि माझी एक अशी मैत्रीण होती, तिला हे खायची खूप इच्छा होती. ती दोन तीन वेळा मला बोलली, मला मुझे खिला ना यार, मुझे खिला. मी तिला काय भरू शकली नाही. ती पण बघा असे व्हिडिओ, तिला पण बोलते ये खायला. तर तुम्ही सर्व या खायला, मस्त yummy yummy tasty tasty shawarma. हम्म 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 शोरमा लवर आणि मोमोज लवर कोण कोण नक्की कमेंट करून सांगा. इकडे टी व्ही चालू आहे. चला गाईज, हाच हा व्हिडिओ फक्त एवढाच, जास्त मोठा व्हिडिओ बनवत नाही आहे मी. आणि हा vlog होता बड्डेचा, अनन्याचा बड्डे होता आज. तर आम्ही फक्त आमची फॅमिली फक्त होती आणि तुम्हाला पण इन्व्हाइट केलं, तुम्ही पण या आणि खूप सारे आशीर्वाद द्या अनन्याला माझ्या. तर चला, आजचा हा vlog कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.